जेव्हा मी आजूबाजूची परिस्थिती पाहतो, कुठं दोनशे फॉर्म, कुठं दीडशे फॉर्म, कोणी संन्यास घेऊ राहिलं, कोणी नाराज होऊ राहिलं. मगाशी होळकर साहेबांनी सांगितलं की जो कारखान्याची निवडणूक आता माळेगावची लागलेली आहे, भाषणं, सभा, राहुरीचे भाषणं, ही सगळी परिस्थिती पाहता मला या गोष्टीचा सार्थ अभिमान वाटतो की कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी, पद्मश्रींनी, नामदार साहेबांनी असे आपले सभासद या ठिकाणी निवडले आणि असं विश्वास संपादन केलं की ही आपली तिसरी वेळ आहे प्रवरा सहकारी साखर कारखान्याची निवडणूक बिनविरोध होण्यामध्ये सगळ्या सभासदांनी फार मोठं योगदान दिलं. आणि ही पहिली वेळ आहे की जागा एकवीस होत्या आणि अर्जही एकवीसच आले. एखादा जरी जास्त राहिला असता तर मग नाराजी किंबहुना गैरसमज समज या गोष्टी वाढतात. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी तमाम सभासदांचे मनापासून हृदयाने आभार व्यक्त करतो की आज या निवडणुकीदरम्यान जो तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला, तुम्ही जो विश्वास आमच्या संचालक मंडळावर ठेवला, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर ठेवला, त्या विश्वासाला आम्ही पात्र ठरू असंच काम पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या सगळ्यांना आम्ही या ठिकाणी करून दाखवू. आणि मग निवड करत असताना जेव्हा लोक येतात, लोक आपली इच्छा व्यक्त करतात, जर आज सभासदांनी मनाचा मोठेपणा दाखवला नसता तर असे असंख्य लोक होते जे कदाचित आपल्यामध्ये असले नसते, वय होऊन वयोवृद्ध होऊन दुर्दैवाने या जीवन संचालक व्हायचं स्वप्न अपूर्ण राहिलं असतं. आणि यासाठी नाही की कोणाला तिथे काही वेगळं मिळतंय. सहकारी कारखान्याचा संचालक म्हणजे काय फार असं मोठं पद आहे किंबहुना तिथे काही वेगळं लाभ आहे आणि म्हणून संचालक व्हावं असं नाही. पण नेतृत्व या नात्याने अनेक असे कार्यकर्ते जे संघटनेमध्ये वर्षानुवर्ष योगदान देतात. काही लोकांच्या वडिलांचं योगदान होतं पण वडिलांना आपण न्याय देऊ शकलो नाही म्हणून मुलांचा नंबर लागला. काही लोक वर्षानुवर्ष यांच्यामध्ये आमचे दोन संचालक असे आहेत ज्यांनी माघारीचा सगळे रेकॉर्ड तोडले. बँक, कारखाना, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काही झालं अठरा वेळेस माघार घेतलेला माणूस परत संचालक आपण करू शकलो. ही सगळी सभासदांची किमया आहे.
फोन जेव्हा आम्ही लावला त्या व्यक्तीला, मी नाव घेणार नाही, तेवढं साहेब काळजी करू नका, मी आजही माघार घेतो. म्हटलं माघार घ्यायचा नाही, तुझा नंबर लागलाय, तू आता ये. म्हणजे कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेली भावना किती मोठी असते. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने भूतो ना भविष्य असा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नातून निळवंड्याचं पाणी आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. या पावसाचा परिणाम ऊसामध्ये होणारी वाढ आणि आपण आपल्या कारखान्याचा गाळप क्षमता वाढवण्याचा वेळ, हा सुवर्णयोग एकत्रित फक्त पांडुरंगाच्याच आशीर्वादाने येऊ शकतो की आपण आपल्या कारखान्याचा गाळप क्षमता दहा बारा हजार टनावर नेलं आणि तेवढाच ऊस आपल्याला आता या पावसामुळे या परिसरामध्ये आणि काही प्रमाणात बाहेरून आपल्याला उपलब्ध होऊ शकेल. हे कार्यक्रम मी अनेक वेळेस म्हटलो, हे कार्यक्रम घेतले गेले पाहिजे. यासाठी नाही की कोणाला शक्ती प्रदर्शन करायचं, यासाठी की लोकांच्या भेटी होतात, लोक आपलं मन व्यक्त करतात, प्रत्येकाला वाटतं आणि ही भावना मी निर्माण करण्यामध्ये यशस्वी झालेलो आहे. ठीक आहे, काही लोकांना ती भूमिका पटत नसेल, पण मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की जेव्हा मी या पेठेतून आजही चालत आलो तर गाडीवाला असो, बंगल्यावाला असो किंवा पत्र्याच्या खोलीवाला असो किंवा साईड रस्त्यावर बसलेला माणूस असो, प्रत्येकाला ही भावना मला जाणवली की सुजय विखे हा आमचा आहे, कोणीही येऊन भेटू शकतं. ही भावना निर्माण करण्यासाठी जो त्याग आपण दहा वर्षामध्ये केला, सर्वसामान्य माणूस येऊन भेटला पाहिजे. आणि मी नेहमी म्हणतो की राजकीय वातावरण योग्य दिशेने आहे कसं ओळखायचं? होडकर साहेब, तर माझे काही निकष आहेत, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा निकष असतो की रस्त्यामध्ये चालणारा दारुडा जर तुमचं नाव व्यवस्थित घेतलं म्हणजे तुम्ही एकदम व्यवस्थित चाललेले आहात. शुद्धीवर तर कोणी नमस्कार करतो, पण त्या अवस्थेत दादा मला एकदम गाव एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे एवढं सगळं करून त्यांनी मला लक्षात ठेवलं, याच्यापेक्षा मोठा न्याय नेत्याला काय मिळू शकतो? माणूस माणूस अशा अवस्थेमध्ये जातो कारण की त्याला जीवनामधले सगळे तणाव विसरायचे असतात, असं मला कोणीतरी सांगितलं. एवढ्या तणाव विसरण्याच्या परिस्थितीमध्ये देखील माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला, एखाद्या नेत्याला अंधारामध्ये लाईट पण नव्हती, अंधारामध्ये दारू पिऊन माणूस ओळखतो म्हणजे आपण काम अतिशय चांगलं करत आहोत. आणि गोरगरीब माणसाला तो अधिकार आपण दिला की त्यांनी येऊन आपली व्यथा, आपल्या वेदना, आणि मी वारंवार सांगतो की आज विखे पाटील परिवार इथपर्यंत आहे तर ते कुठल्याही एका व्यक्तीमुळे नाही, बंगल्यापासून तर झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसामुळे विखे पाटील परिवार आज इथं आहे आणि म्हणून प्रत्येक माणसाचा तितकाच अधिकार आपल्या परिवारावर आहे. संघर्ष प्रचंड आहे. आपण झालेल्या निकालामुळं वाहून जायचं नाही. वाईट काळ सांगून येत नाही. काही लोक बेसावध होते, आपण असलं पाहिजे. काळ बदलायलाही वेळ लागत नाही, प्रसंग बदलायलाही वेळ लागत नाही, आणि जी वेळ एखाद्या दुसऱ्या व्यक्तीवर आली असेल ती आपल्यावर यायला वेळ लागत नाही. हे मी माझ्या लोकसभेच्या अनुभवातून सांगतो. फटकन काळ बदलतो. गणेश कारखान्याला पराभूत झालो, लोकसभेला पराभूत झालो. सातत्याने दोन पराभवानंतर विधानसभेला सामोरे जाणं आणि सामोरे जात प्रत्येक घटकाच्या माणसाची साथ मिळणं आणि साथ मिळून आपण मागच्यापेक्षा जास्त मताधिक्य त्या गावांमध्ये घेणं हे फक्त शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्येच होऊ शकतं, दुसऱ्या महाराष्ट्रामध्ये कुठंच नाही. प्रचंड प्रयत्न, प्रचंड प्रयत्न झाले. मला आनंद या गोष्टीचा आहे नाना की या दोन हजार चोवीसच्या झालेल्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी सगळी ताकद लावून आता पाहून झालेली आहे. असं काही वेगळं करायचं राहिलं असं मला वाटत नाही. सभाही झाल्या, कामगारही पाठवले, संचालकही आले, प्रत्येक घरात जाऊन कुटुंबाची नोंदी घेतल्या. मला अनेक वेळेस लोकांचे निरोप यायचे की आपल्याकडं फार लक्ष देत आहेत. म्हटलं हेच पाहिजे. जोपर्यंत शत्रू घराबाहेर पडत नाही तोपर्यंत घरामध्ये आपल्याला घुसता येत नाही, म्हणून शत्रूला बेसावधच पकडावं लागतं. ही किमया, हे शिकवण छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवली आणि आपण त्या धर्तीवर हळूहळू हळू लोक येत गेले आणि आपण कसं गेलो हे कळालंच नाही. आणि ते राजकारण झालं, संपलं. पण आपलं देखील मी आवर्जून सांगतो नाना, तुमचा संपर्क चांगला आहे तिथं, म्हणून तुम्ही निरोप द्या. नाही, त्यांचा संपर्क खरंच आहे की आमच्या मनामध्ये द्वेष भावना असते. तर होळकर साहेब सहा महिने उलटले, मी आजपर्यंत सत्कार घ्यायला गेलेलो नाही. ना विजयी सभा घेतली, ना कंची त्यांच्यावर टीका केली, कारण की माझं युद्ध हे व्यक्तिशः नाही.
आमचं युद्ध हे वैचारिक होतं, ते युद्ध तिथं संपलं. आता संगमनेरचा विकास करण्यामध्ये, आणि मी संगमनेरच्या जनतेला शब्द दिला की जोपर्यंत तुमच्या भोजापूर चारीला पंधरा कोटी रुपये देऊन त्याचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत मी तुमच्याकडे सत्कार घेणार नाही. पुढच्या महिन्यामध्ये आपण ते नारळ फोडणार आहोत. जोपर्यंत साकूरची उपसा जलसिंचन योजनेचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत साकूरमध्ये आपण सत्कार घेणार नाही. कारण की सत्कार घेणं, मिरवणुकी काढणं तो काळ असतो. निवडणूक संपली, मागच्या पाच वर्षाचं मतदान आपल्याला पडलं, त्या मतदानाचं बेरीज आज लावू शकत नाही. आज काम करायला सुरू केलं तर दोन हजार एकोणतीसला ऐंशी हजारावर आपण पोहोचू आणि ते काम आपण आपल्या लोकांच्या माध्यमातून आजपासून सुरू केलं. लोक वंचित राहतात, काही लोकांचे प्रश्न सुटत नाहीत, सगळ्यांना न्याय देणं मला शक्यही होत नाही, काही नाराजी वाढते. प्रदीर्घकाळ राजकारणामध्ये असल्यावर लोकांच्या अपेक्षा देखील वाढतात. पण माझी सगळ्यांना विनंती आहे की एखादी नाराजी असेल, माझ्याकडून काही चुकलं असेल तर तुम्ही मला येऊन भेटून सांगत चला, दादा तुम्ही हा शब्द दिला होता, हे तुमच्याकडून पूर्ण झालं नाही, मी तुमच्यावर नाराज आहे. नाराजी रात्री बसून आपल्या मित्राबरोबर बाटली उघडून व्यक्त करण्यापेक्षा तो तुमचा अधिकार माझ्यावर आहे की तुम्ही येऊन मला सांगू शकता की मी नाराज आहे, हे काम माझं तुमच्याकडून झालं नाही. ठीक आहे, माझ्याकडून नाही झालं, मी माफी मागेल, याच्या पलीकडे काय होणार? मी समजूत काढू शकतो, याच्या पलीकडे काय होणार आहे? मनामध्ये काही गोष्टी ठेवू नका. आपण एक परिवार आहोत. राजकारणामध्ये आणि परिवारामध्ये सगळ्यात मोठं जे विष आहे ते आहे संवाद न होणं. भावाला वाटतं मी माझ्या भावाला कसं बोलायचं, वडिलांना वाटतं मी माझ्या मुलाला कसं बोलू, माझ्या वडिलांनाही वाटतं की मी याला कसं सांगायचं, आता हा चव्वेचाळीसचा घोडा झाला, याला कसं सांगावं की बाबा हे करू नको. ही मनामध्ये भीती म्हणण्यापेक्षा मनामध्ये आपण स्वतःवर शंका करतो की यार मी कसं बोलायचं, मला उलट बोललं तर काय होईल, काय फरक पडतो. आणि हे करून पहा, दोन लोकांमध्ये भांडणं एकामेकाबरोबर बसता पण बोलत नाही, गावात एकामेकाकडे जाता पण पाहत नाही. आपण पुढाकार घेऊ, एकदा नाही म्हणणार, दोनदा नाही म्हणणार. हात पुढे केल्यानंतर हात जर दिला गेला नाही तर त्याचा परिणाम काय होतो ते शेजारी लक्षात आलं. हात दिला पाहिजे. आपल्या घरापासून सुरुवात करा. ठीक आहे, भांडणं होत राहतात, कोणत्या घरामध्ये नाही. तुम्ही छोट्या छोट्या गुंठ्यावर भांडू राहिले तर अंबानी भांडले एवढ्या पेट्रोलवर, त्यांचं उरकलं नाही, तुमचं कधी उरकणार आहे? समजणार आहे का? अंबानी सारख्या भाव भांडले आणि तुम्ही गुंठे घेऊन भांडू गुंठ्यावर भांडू राहिले इथे. तुमची प्रॉपर्टी पन्नास लाख, त्याची प्रॉपर्टी पाच हजार कोटी, तो समाधानी नाही येत, आपण कसं राहणार?
समाधानी कोणीच नाही, परिवार कुठलाच शाबूत नाही, पण त्यातल्या त्यात आपण संवादाने गैरसमज न ठेवता प्रयत्न करा. संवादाने फार प्रश्न दूर होतात, संवादाने संघटन वाढतं. आणि आजचं हे संचालक मंडळ या संघटनेचं प्रतीक आहे. हे फक्त एक व्यक्ती नाहीये. नाव घेतलं नाही मी, नाव समोरच्या लोकांचं घेतलं, मी यांचं एकाचं नाव घेतलं नाही, कारण की यांचं नाव घेऊन उपयोग नाही. यांना पदम मिळाले, पदवर बस पदावर बसण्यापेक्षा ज्या माणसाने त्याला त्या पदावर बसवलं त्या माणसाची किंमत जास्त आहे माझ्या नजरेमध्ये. आणि म्हणून आपण अशाच भूमिकेत राजकारण करतो. ही भूमिका ठाम पाहिजे. प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कार्यकर्ता या संघटनेमध्ये तितकाच मूल्याचा आहे. मी चेअरमन झालो, मी सगळ्यांना सांगितलं कोणी सत्कार करायचा नाही. या सगळ्या गोष्टीमध्ये, या मोहमायामध्ये मी कधी पडलो नाही. खासदार होतो तेव्हाही काही फरक पडला नाही, खासदारून पडलो तरी काही फरक पडला नाही, परत उभारी घेतली तरी काही फरक पडला नाही. निरंतर प्रक्रिया आहे, काम हे करत राहावं लागतं, लोकांचा विश्वास संपादन करत राहावं लागतं. आणि आपण आपल्या दिलेल्या आश्वासनांमध्ये निळवंड्याचं पाणी आपण आणून दाखवलं. आजच माझी निळवंड्याची मिटिंग घेतली. खळी, पिंपरी लोके, आजमपूर, पानोडी, शिबलापूर, त्यानंतर आंबोरे, पिंपरणे, घोगरगाव, घारगाव सॉरी घारगाव या सगळ्या भागांमध्ये पुढच्या तीन महिन्यामध्ये पाईप टाकून आपण पाणी पोहोचवणारा शब्द देखील त्या भागातल्या लोकांना देतो. आपल्या लोकांना लई चर्चा. आता इथून गेले का बाजाराचा दिवस एक त्रास, तुम्ही असं गेले का तिथं तुम्हाला दोन लोक झाडाखाली बसतील, चर्चा कसली, इराणचं काय चाललंय, इराणवर हल्ला झाला, इराणवर. मायला घरात काय चाललंय ते सोडून इराणचं कोण चौकशी करू राहिलं माहित नाही, पण इराणची चर्चा चाललंय आश्वीच्या बाजार तळावर. बोला, ट्रम्प प्रश्न पडेल त्याला आश्वी आहे कुठे? जागतिक चर्चा आपल्याकडे करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये संवाद ठेवून, हे एक असं पहिलं गाव आहे जे कोणची निवडणूक असो, ग्रामपंचायत असो, सोसायटी असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, प्रत्येक निवडणुकीमध्ये गाव मागं. फक्त साहेबांची वेळ आली का गाव पूर्ण ताकदीने पुढे उभं राहतं. या गावाचं गणितच मला कळलं नाही. ज्या गावाने कधी साहेबांना सोडलं नाही, पण हे एकामेकाला अजिबात धरत नाही, पण तरी सुद्धा सगळ्यांना धरून चालावं लागतं. आणि संघटनेमध्ये प्रत्येक प्रकारचा व्यक्ती असतो, सगळ्यांना सांभाळावं लागतं, लक्षात घ्या. पण फक्त विकासाच्या मुद्द्यावर भाषण करतो. आपल्याला कोणावर टीका करायची नाहीये, कोणाला खाली दाखवायचं नाहीये, कोणाला अपमानित करायचं नाहीये. जी गोष्ट घडली, ती घटना घडली, ती आपण मागं सोडून आज पुढे जात राहून आपल्या या आश्वी परिसराचा विकास आणि आपण जो आता पशुखाद्याचा प्रकल्प सुरू केला, माझ्या मते तीन महिन्यामध्ये त्याचे गोण्या बाहेर निघायला सुरू होतील. मी तुम्हाला शब्द देतो की त्या पशुखाद्याच्या फॅक्टरीमधून निघालेल्या पशुखाद्याची गोणी आणि तुम्ही बाजारात घेतलेली गोणी, आपलं तयार केलेलं पशुखाद्य तुमच्यापेक्षा बाजारापेक्षा चांगल्या क्वालिटीचं आणि निम्म्या दरात सुजय विखे प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याला देणार. हे महाराष्ट्रामध्ये कोणी केलं नाही, मी तुम्हाला करून दाखवतो. तुम्हाला माहिती आहे, मी एकदा बोललो म्हणजे झालं, हवेत गोळीबार आपल्याला जमत नाही. आता आपले पशुखाद्याचे पण वैशिष्ट्य आहेत. आश्वी बुद्रुकमध्येच काही असे लोक आहेत ज्यांना मी पशुखाद्य जर दिलं तर त्यांची गाई दूध द्यायचं बंद करू शकते, असू शकते. आता तो दोष माझा आहे का नाना? काही लोकांना विखे पाटलाचं खाद्य चालत त्याला आपण करायचं का? तर कृपया करून ज्यांना ती शंका असेल त्यांनी घेऊन जाऊ नका. तुमच्या दूध उत्पादकतेवर परिणाम होण्याची दाट शक्यता आहे. काही नावं तर मला माहिती आहेत, ते आले जरी घ्यायला तरी मी देणार नाही. आणि काही लोक असे की अर्ध्या गोणीचं काम होऊन जाईल. कारण की मनाचा मोठेपणा आणि अंतर्मनातून एखाद्या परिवाराला स्वीकारल्यानंतर त्या परिवाराच्या दिलेल्या गोष्टीचा लाभ कळतो, त्याचा उपभोग कळतो आणि मग आनंदाने आपण एक प्रपंच म्हणून, एक कुटुंब म्हणून पुढे जाऊ शकतो. हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज बिजूसारख्या माणसाला आपण संधी दिली, मलाही माहित नव्हतं, कारण की माझ्या पुस्तकामध्ये पद देण्याची व्याख्याच वेगळी आहे. पद मिळण्यासाठी तुम्हाला काहीच करावं लागणार नाही. याच्यापैकी जेवढे लोक बसलेत सत्तर टक्के लोकांनी शिष्टमंडळच नाही आणले. आज मी तुम्हाला एक गणित एवढंच सांगतो की तुम्ही घरी बसायचं, तुम्हाला आपोआप फोन वाजणार आणि तो फोन वाजला म्हणजे तुम्ही लक्षात घ्यायचं की मी काहीतरी केलंय म्हणून माझा फोन वाजला. मी पण कुठं पद मागायला जात नाही, मला वरतून फोन आला तर मी निघतो, नाही तर मी आपल्या कामात मग्न आहे. संघटना चालवत असताना तुम्हाला कधीही एकनिष्ठ व्यक्तीला कधीच मागायची आवश्यकता पडणार नाही. तुमचा मन आम्ही ओळखू शकलो नाही तर मग आम्हाला नेतृत्व करायचा अधिकार नाही. प्रत्येक माणसाचं मन आणि प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा संकल्प घेऊन आपण पुढे गेलोय. जलसंपदा मंत्रिपदाचा कारभार आपल्याला मिळाला आणि त्या कारभाराच्या पूर्ण पाच वर्ष आपण या भागातल्या कोपऱ्या ना कोपऱ्यामध्ये, मग चिंचपूरचा काही भाग अजून पाण्यापासून वंचित आहे, दोन हजार एकोणतीसला मतदान मागण्यापूर्वी शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा एकही स्क्वेअर फीट पाण्यापासून वंचित राहिलेला नसणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि मी खरंच आज माजी असलो, मला इतका आनंद आहे. मला आपले लोक भेटतात, आपल्या मित्रांमध्ये मला फिरायला भेटतं. खुर्चीचा मोह सोडा, माणूस लाकडावरच झोपून जातो. जुन्या काळात पाटी लोक खुर्चीवर न्यायची, बरोबर ना रे? ते खुर्चीवर बांधायचे ना, काय टेक्निक होती मला माहित नाही, जुन्या काळात असं म्हणायचे. खुर्चीवर बसलं तर पैसे माझ्याकडूनच घेऊन जायचे, त्यामुळे काय वाटतं काय त्याला, कोणी खिशातून टाकतं कशाला? हं? गणपती असो, नवरात्री असो, महाराजांचा पुतळा असो, महाराजांची जयंती असो, बाबासाहेबांची जयंती असो, अण्णाभाऊ साठेंची जयंती असो, नवरात्री असो, सप्ते असो, सारंकृत पेटीएम मीच आहे. तुम्ही भलतेच वाटकर मुरायले काय करणार मला? भांडाभांडी करू नका, आनंदात राहा. आम्हाला तुमच्याकडून काहीच नको. तुम्ही तर निरंतर प्रेम आमच्या परिवारावर करत राहा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांवर करत राहा आणि असंच प्रेमाची भावना आपण एकामेकाबरोबर कायम टिकून ठेवू, हा विश्वास मला आहे. ठीक आहे, बोलताना काही लोकांचे मन दुखवले असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो.